देऊन ऐका. शिवाजी राजांचा सर्वात खतरनाक शत्रू म्हणजे रामदास. त्याला राजांचा गुरु करण्याचा अनैतिहासिक प्रयत्न जातीवादी इतिहासकारांनी केला. खरे तर राजे आणि रामदास यांची कधीच भेट झाली नाही, म्हणून रामदास हा राजांचा गुरु नव्हता हे सिद्ध होते. पण रामदास राजांचा शत्रू होता हे बहुतांशी लोकांना माहीत नाही. रामदास हा आदिलशाह आणि औरंगजेबाचा गुप्तहेर होता. अफजल खानाचा मित्र बाजी घोरपडे याच्या आश्रयाला रामदास होता. एका बाजूला राजे गड जिंकत होते, किल्ले बांधत होते, तर दुसऱ्या बाजूने रामदास समाजात भोळेपणा पसरवण्याचे काम करत होता. पुरोहित भटांना जगण्यासाठी रामदासांनी मंदिरे उभारली. राजे किल्ले बांधत होते, ज्याचे किल्ले त्याचे राज्य हा तो काळ होता. रामदास मात्र मंदिर बांधत होता, कारण जेथे मंदिर तेथे ब्राह्मणांचे राज्य. राजे तर प्रयत्नांची पराकाष्ठा करणारे विज्ञाननिष्ठ राजे होते. राजांच्या या क्रांतिकार्याला विरोध करण्याचे काम या रामदासाने केले. रामदास हा स्वतःच्या लग्नप्रसंगी सावधान म्हणताच बोल्यावरून पळाला. पळण्यापूर्वी तो बोल्यावर नवरदेव म्हणून उभा होता, म्हणजे त्याने मुलगी पसंत केली होती. लग्न ठरले होते, वराडी मंडळी आली होती, वधू त्याच्यासमोर उभी होती, मंगलाष्टके सुरू झाली, सर्व मंगलाष्टके झाली आणि शेवटचे मंगलाष्टक म्हणजे आता सावधान म्हणताच रामदास बोल्यावरून पळून गेला.